नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या क्लासमध्ये आपण बघितलं अपूर्णांकाच्या लहान मोठेपणा. परंतु आपण काल काय बघितलं की जर छेद समान असेल, छेद समान असेल तर कोणता अपूर्णांक लहान, कोणता अपूर्णांक मोठा. तर आज आपल्याला बघायचं आहे अंश समान असेल, अंश समान असेल तर कोणता अपूर्णांक लहान तर व कोणता अपूर्णांक मोठा. तर त्या आधी आपण नियम बघू. नियम काय म्हणते, जर अपूर्णांकाचा अंश सारखा असेल तर, जर अपूर्णांकाचा अंश सारखा असेल तर ज्याचा छेद सर्वात लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा, ज्याचा छेद सर्वात लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा व ज्याचा छेद सर्वात मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान असतो. काल काय बघितलं आपण? काल बघितलं होतं की समछेद म्हणजे समान छेद असल्यास काय होतं, त्याच्या उलट होतं. आज त्याच्या उलट आहे, कळलं का? मग आपण उदाहरणाद्वारे समजू, उदाहरणाद्वारे मी तुम्हाला समजून सांगतो. बघा उदाहरण बघा, 4/13, 4/7, 4/9, 4/11. याच्यामध्ये बघा 4 हा अंश, 4 हा अंश समान आहे. काय आहे? अंश समान आहे 4. याच्या 4/13 याचा छेद किती आहे? 13. याचा किती आहे? 7. याचा किती आहे? छेद 9. याचा किती आहे? 11. मग आपला नियम काय म्हणतो, जर अंश समान असेल, अंश जर सारखाच असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान. लहान अपूर्णांक कोणता याच्यामध्ये? छेद कोणता मोठा आहे? 13. कोणता लहान अपूर्णांक येणार आहे? 4/13. कळलं का विद्यार्थ्यांनो? ओके. मग आपल्याला मोठा अपूर्णांक कोणता आहे? सर्वात मोठा अपूर्णांक तो काढायचा आहे. बघा मग काय म्हणते, याच्यामध्ये समान अंश आहे, अंश कसा आहे? समान आहे. मग आपला नियम काय म्हणते, अंश समान असताना ज्या अपूर्णांकाचा अंश समान असताना ज्या अपूर्णांकाचा छेद लहान, ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. मग बघा कोणता कोणता छेद लहान आहे? याचा आहे का 13, याचा किती आहे 7, याचा किती आहे 9, याचा किती आहे 13. कोणता मोठा अपूर्णांक येतो? 4/7. कळलं का विद्यार्थी मित्रांनो? ओके. बघा आपण एक उदाहरण बघितलं, आता दुसरं उदाहरण बघू. बघा दुसरं उदाहरण काय? 7/2, 7/8, 7/15, 7/15, 7/15, 7/5. बघा अंश किती आहे? 7, समान आहे. 7 7 7 7. अंश कसा आहे? समान. आपला नियम काय म्हणतो, आपल्याला सर्वात लहान अपूर्णांक काढायचा आहे, सर्वात लहान अपूर्णांक. आपला नियम काय म्हणतो, जर अंश जर समान असेल, अंश जर सारखाच असेल तर लहान, ज्याचा छेद सर्वात मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान, ज्याचा छेद सर्वात मोठा. लहान अपूर्णांक कोणता आहे? कोणता आहे लहान अपूर्णांक? बघा छेद कोणता कोणाच्या मोठा आहे? 15. मग काय लहान अपूर्णांक? 7/15. कळलं का? 7/15 हा लहान अपूर्णांक आहे, कारण त्याचा छेद कसा आहे? मोठा आहे. मग आता आपल्याला सर्वात मोठा अपूर्णांक, सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे? ज्याचा छेद सर्वात लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो. बघा कोणता छेद लहान? 7/2, 2 हा छेद लहान आहे, मोठा अपूर्णांक कोणता येणार आहे? 7/2. ठीक आहे, समजलं का?